सर्वांना नमस्कार मित्रांनो, बीटलचे लहान पिल्लं खरेदी करताना पहा कशी होऊ शकते तुमची ही फसवणूक. तर खरं तर मित्रांनो या विषयावर व्हिडिओ बनवायची इच्छा नसताना मी व्हिडिओ बनवत आहे. काय होणार आहे, काही फार्मवाले बरेच जण असे आहेत, असे पण आहेत जे क्वालिटीमध्ये काम करतात, इमानदारीने काम करतात, ते नाराज होतील काही, त्याबद्दल वाईट वाटतंय. आणि या गोष्टीमुळे पण वाईट वाटतंय की ज्या लोकांची फसवणूक झाली आहे, होते, जशी माझी पण सुरुवातीला झाली, जे पहिल्यांदा मी बीटलचा मेल फिमेल खरेदी केला त्यावेळेस माझी झाली. आणि बऱ्याच जणांचे व्हिडिओ मी टाकतोय, पाचशे पाचशे प्लस व्हिडिओ मी टाकलेत आतापर्यंत, अपलोड केलेत आपल्या चॅनलवर विक्रीसाठी असलेल्या शेळ्यांचे. त्यामधल्या बऱ्याच जणांच्या अशीच फसवणूक झालेली. सुरुवातीला बीटलचा मेल खरेदी केला, फिमेल खरेदी केली, पन्नास हजाराला खरेदी केली, पासष्ट हजाराला खरेदी केली, वीस तीस हजार रुपयाला खरेदी केली, पण त्याची किंमत तेवढी नव्हती. हे नंतर कळालं. कसं कळालं माझं सांगतो मित्रांनो, तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी एका फार्मवरून मेल खरेदी केला बीटलचा. तीन महिन्याचा मेल मी खरेदी केला पंचेचाळीस हजार रुपयाला. का दिली मी त्याला एवढी किंमत? तर त्या फार्मरचा जो ब्रीडर होता तो चार दातावर सत्तेचाळीस हाईटवर असा मला त्यांनी सांगितलं, फार्मवाल्याने, मालकाने सांगितलं. चार दातावर आहे, सत्तेचाळीस हाईट. ठीक आहे, हाईटचा तर अंदाज लागला सत्तेचाळीस असू शकते. मेल घेतला मी, तीन महिन्याचं पिल्लू आणलं घरी, पंचेचाळीस हजार रुपयाला खरेदी केली, आणला. चार पाच दिवसांनी मला दुसऱ्याकडून कळलं, तो जो ब्रीडर आहे सत्तेचाळीस हाईट सांगितलेला चार दातावरचा, तो दोन दातावरच आहे असं मला नंतर कळलं. आणि मी मेल लांबून आणला होता, बरंच तरी एक दीडशे किलोमीटरच्या आसपास जाऊन मी खरेदी केला होता. त्यामुळे परत जाणं, ते वाद करणं नाही एवढं शक्य वाटलं मला, शक्य नाही झालं, विषय सोडून दिला मी. आता तुमच्या लक्षात आलं का, हा तीन महिन्याचा मेल मी घेतला पंचेचाळीस हजार रुपयाला किंमत दिली. त्या ब्रीडर जो होता त्याचा बाप जो त्याने सांगितला सत्तेचाळीस हाईट चार दातावर, त्याचं पिल्लू आहे म्हणून मी त्याला एवढी किंमत दिली, पण त्याचं ते पिल्लू नव्हतं, कारण तो मेल होता दोन दातावर, म्हणजे तो असेल बारा तेरा महिन्याचा, ते पिल्लू तीन महिन्याचं मी खरेदी केलेलं. पोटात होतं पाच महिने पिल्लू, बाहेर तीन महिने, म्हणजे आठ महिने. आठ महिन्याचा तो दोन दातावर तो ब्रीडर आहे बारा तेरा महिन्याचा. आठ महिन्यापूर्वी तो किती महिन्याचा असेल, चार किंवा पाच महिन्याचा. आली तुमच्या लक्षात कशी फसवणूक झाली? आणि अजून एक गोष्ट सांगतो मित्रांनो, तशीच मी एक फिमेल पण खरेदी केली होती, चार महिन्याची फिमेल एका फार्मवरून खरेदी केली. ती मला वाटतं मी एक तीस हजार रुपयाला खरेदी केली होती. तीन वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे, पण बीटलची फिमेल मी खरेदी केली तीस हजार रुपयाला खरेदी केली. त्या फार्मवरचा ब्रीडर, तो ब्रीडर त्यावेळेस मला तो पण सहा दातावर एक सेहेचाळीस हाईट अशी होती त्या ब्रीडरची आणि आईची उंची होती एकोणचाळीस इंच. तर आई बाप तो ब्रीडर म्हणजे हे पाहून मी त्या तीन महिन्याच्या पाठीला तेवढी किंमत दिली आणि तो पण विषय असाच झाला. परत मला दुसऱ्याकडून कळलं की ती ती मी खरेदी केलेली पाट त्या फार्मवाल्याने बाजारातून आणून तिथं शेडमध्ये ठेवलेली फार्मवर त्याच्या. बोला, ही एक गोष्ट झाली. मित्रांनो, आपण बाजारातून किंवा काही घरगुती शेळी पालकाकडून, शेतकऱ्याकडून एक तीन साडेतीन चार महिन्याचं पिल्लू, बिटलचं पाट असो बोकड असो, बारा तेरा पंधरा हजाराच्या आसपास खरेदी करतोय, आणतोय, त्याच्याबद्दल काही नाही विषय. पण बऱ्याच फार्मर असं मला माहिती मिळाली, भेटली, डोळ्याने पण पाहायला भेटलं, ब्रीडर फार्मचा ब्रीडर त्याच्या नावाखाली बाजारातून पिल्लं आणायचे. म्हणजे आलं लक्षात, ब्रीडर आहे बाबा, ठीक आहे, ब्रीडर आपला आहे, मोठा आहे, एकोणचाळीस अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस सेहेचाळीस हाईटवर आहे ब्रीडर. आणि पिल्लं आणायचं बाजारातलं, एखाद्या आजूबाजूच्या प गावातून कुठून पिल्लू आणायचं, त्याला पिल्लाला बापाचं नाव द्यायचं, तो त्यांचा ब्रीडरचं, आलं लक्षात, आणि विक्री करायची. आठ दहा हजाराचं पिल्लू साठ हजार पन्नास हजार एक लाख पण सांगायचं का, तर हा ब्रीडर आमचा, त्याचा बाप अठ्ठेचाळीस हाईटवर, एकोणचाळीस हाईटवर आहे, त्याची आई पन्नास हाईटवर आहे, अडोतीस चाळीस हाईटवर आहे, बेचाळीस हाईटवर आहे आई, असं सांगून अशी फसवणूक होती मित्रांनो. आणि आता एक मागे एक विषय झाला एका मित्रासोबत, त्याची त्यांनी पण बिटलचा मेलच खरेदी केला तीन महिन्याचा, तीन सव्वा तीन महिन्याचा होता वाटतं, खरेदी केला. आता मी कुठल्या फार्मचं नाव नाही सांगणार, आपल्याला वाद करायचं नाही, काय नाही, फक्त आपल्याला आपली कशी फसवणूक होऊ शकते हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करून घ्यायचं आहे. तर एका मित्राने मेल घेतला तीन महिन्याचा एका फार्महून, समोरून सांगितलं ही ब्लड लाईन ती ब्लड लाईन, त्याचा बाप बी दाखवला, चार दातावर अठ्ठेचाळीस हाईट काहीतरी, आई दाखवली, तर टॉप क्वालिटी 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 म्हणून एक चाळीस हजार रुपयाला तो मेल त्या मित्राने खरेदी केला होता, तीन महिन्याचा असताना तो मेल. आणि नंतर हळूहळू त्याचे शिंग, त्या मेलचे शिंग असे साईडला आणि वर वर जायला लागले.
कसला तो टॉप क्वालिटी बीटल आणि कसली ब्लड लाईन काय म्हणायचं त्याला. शिंग बाजूला वर सरळ निघायला लागल्यावर आणि त्याची ना उंची वाढली नाही, वाढ ना लवकर, ना लांबी ना वजन. तो चाळीस हजाराला खरेदी केलेला मेल त्या मित्रांनी किती बावीस हजार रुपयाला विकला. थोड्या दिवसापूर्वीची गोष्ट आहे. आता काही जण म्हणते त्या व्हिडिओ क्रॉस होतानाचा व्हिडिओ पा बघायचा, म्हणजे आपण पिल्लू खरेदी करतोय त्याची आई आई ज्यावेळेस क्रॉस होत होती त्यावेळेचा व्हिडिओ काही फार्मवाले ठेवतात, तो व्हिडिओ बघायचा, किंवा जन्म झाल्यानंतर त्या पिल्लाचा व्हिडिओ बघायचा, व्हिडिओ ठेवलेला असतो फार्मवाल्याने. पण मला सांगा मित्रांनो, सेम टू सेम दिसणाऱ्या शेळ्या नाहीत का? एकदम सेम टू सेम आहे ना. मग कसं कळणार आपल्याला ती शेळी त्या पिल्लाची आई कोणची आहे, तीच आई आहे का दुसरी आई आहे? नाही कळू शकत मित्रांनो, व्हिडिओ बघून बी नाही करू शकत. एक कलरमध्ये शेळी असेल, जरा वेगळा क कलर असेल तर कळू शकतं, व्हिडिओ बघून पण नाही कळत लवकर. मित्रांनो, मी आजपर्यंत शंभरच्या आसपास फार्मवर जाऊन आलेलो आहे. मी काय काय एका फार्मवर असा एक ब्रीडर बघितला मित्रांनो, अठ्ठेचाळीस हाईटवर तो ब्रीडर होता, पण त्यापासून शेळी क्रॉस क्रॉस तर व्हायची पण शेळी गाब जात नव्हती, कुठलीच शेळी गाबच जात नव्हती त्याच्यापासून. पण तो फार्मवर ब्रीडर तोच ठेवलेला. आणि अजून एक ब्रीडर होता, तो पंचेचाळीस हाईट हाईटचा असेल बहुतेक, पंचेचाळीस सेहेचाळीस हाईटचा. आणि पिल्लं विक्री चालू होतं ह्या अठ्ठेचाळीस हाईटच्या ब्रीडरच्या नावाने, त्याचे पिल्लं आहेत बाबा, ह्या पिल्ल ब्रीडरचे ब्रीडरचे पिल्लं आहेत. असा एक ब्रीडर मी बघितला आहे, तर लक्षात ठेवा मित्रांनो. आणि काही जणांना वाटतंय, अजून एक गोष्ट सांगतो मित्रांनो, असं नाही की ब्रीडर अठ्ठेचाळीस एकोणचाळीस सॉरी अठ्ठेचाळीस एकोणपन्नास हाईटचा असेल किंवा जेवढं जास्त हाईटचा ब्रीडर असेल तरच त्याचे पिल्लं तेवढे हाईट होतात, असं नाही मित्रांनो. ब्रीडर चाळीस हाईटचा जरी असला तर त्याचं झालेलं जे मेल आहे त्याच्यापासून झालेला तो पंचेचाळीस हाईटपर्यंत जाऊ शकतो, गेलेला आहे असं मी बघितलेलं आहे. असं नाही की हा अठ्ठेचाळीस हाईटचा ब्रीडर आहे तर होणारे पिल्लूचा अठ्ठेचाळीसपर्यंत गेला, असं नाही. तुमचा मे ब्रीडर अठ्ठेचाळीस हाईटचा असेल, काही काही मी असे ब्रीडर बघितलेत अठ्ठेचाळीस एकशे चाळीस सत्तेचाळीस हाईटचे ब्रीडर आहेत, पण त्याचे झालेले जे पिल्लं आहेत मेल ते तेवढे हाईटवर नाही गेलेले, जात पण नाहीत, असं मी बघितलेलं आहे. मित्रांनो, सांगायचं एकच, तुम्हाला पिल्लू घ्यायचं आहे, तीन महिन्याचं एखादा मेल घ्यायचा आहे बिटलचा, त्याचे आईबाप बघून तुम्ही त्याला जर किंमत जास्त देताय तर घ्या, तुम्ही द्या. तुम्हाला त्याचे आईबाप आवडले, ते जास्त हाईट वगैरे, दुधाला आई चांगली, सगळं काही आवडली गोष्ट तुम्हाला, तर जास्त किंमत देऊन खरेदी करताय तर करा, पण त्या पिल्लाची तीच आई आहे का आणि त्या पिल्लाचा तोच बाप आहे का याची पूर्णपणे खात्री केल्याशिवाय तुम्ही त्याला जास्त किंमत द्यायची नाही.
नाहीतर समोरच्याने पिल्लू आणायचं बाजारातून इकडून तिकडून आठ दहा हजार रुपयाला, तुम्ही ते घ्यायचं चाळीस हजार रुपयाला, परत पंधरा वीस दिवसांनी एक महिन्याने विकायचं वीस बावीस हजार रुपयाला. असला प्रकार नाही झाला पाहिजे मित्रांनो, त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहील. धन्यवाद.